तुम्हाला टाइम नाही ना, त्यांनी इथे येऊन सांगा आम्हाला की आम्हाला टाइम नाही. म्हणजे तुम्ही आज गेले 50 वर्षाचा सात बारा इथे
माणसाच्या दारात माणूस आहे, त्याची काळजी करत नाही.
माणूस गेल्यानंतर तुम्ही येणार आहे का जागे व्हायला?
प्रतिनिधी देतोय.
बोलवा कोण आहे ते मुख्य प्रतिनिधी?
लाईव्ह आहे. लाईव्ह कर, लाईव्ह.
तुम्ही नगरपालिकेच्या जोपर्यंत येत नाही तोपर्यंत पत्र घेणार नाही. तुम्ही आपण सही करून लोकांना.
अरे नगर परिषद, नगर परिषद, नगर परिषद, कोण म्हणतं देणार नाही? कोण म्हणतं देणार नाही? कोण म्हणतं देणार नाही?
बाकीचे सगळे खाली बसा, इकडे या. बाकीचे
नगरपालिका, नगरपालिका, मागाला न्याय, मागाला न्याय. अरे लोकशाही अण्णाभाऊ साठ्यांचा, लोकशाही अण्णाभाऊ साठ्यांचा. दादा भाऊ लोखंडे तुम आगे बढ़ो, दादा भाऊ लोखंडे तुम आगे बढ़ो.
चॅनल ओपन कर, लाईव्ह आहे ना.
जय लहूजी, जय लहूजी.
खेळ आहे ना, खेळायवर.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचं स्मारक, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचं
केलेलं आहे मी, व्हायरल कर.
आज या ठिकाणी लोक साहित्य लोकशाहीर अण्णाभाऊ साठे
बाबू, तुझी बाजू खाली सोड थोडी. बाबू, तुझी बाजू खाली सोड. तुझी बाजू खाली सोड थोडी.
समाजाच्या मागण्यासाठी असलेल्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं स्मारक आणि इतर तीन प्रमुख मागण्यांसाठी जे आंदोलन चाललंय, जे उपोषण
तिकडलं बांधल्यावर.
ग्रुपवर बातमी असेल ना आपली?
उपोषण करता मी 2 मिनिटं भाग्य सरांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
ग्रुपवर बातमी
आदिशक्ती तुळजाभवानी आणि या आदिशक्ती आदिमायेचं पावित्र्य, मांगल्य आणि वात्सल्य माणसाच्या जन्माला घेऊन येणाऱ्या राष्ट्रमाता, राजमाता, स्वराज्य संकल्पिका मासाहेब जिजाऊ, पुऱ्या हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि या महाराष्ट्राच्या मातीला खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांना जगायचं कसं हे शिकवल्यानंतर याच महाराष्ट्राच्या रांगड्या मातीला आणि मातीत जगणाऱ्या प्रत्येक जीवाला, कणाला आणि श्वासाला अगदी शेवटच्या क्षणापर्यंत लढायचं कसं हे शिकवणारे स्वराज्याचे दुसरे छत्रपती रुद्रप्रताप धर्मवीर संभाजीराजे भोसले यांच्या पावन स्मृतीच्या ठिकाणी विनम्र अभिवादन.
बंटी, ए बंटी.
दीनदलित शोषित पीडित व्यथा आपल्या झुंजार लेखणीद्वारे समाजापुढे मांडणारे विश्व साहित्यरत्न डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे, भारतीय राज्यघटने शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
लिंक फिरवा
आणि याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी आज आपण ज्या लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून, मातंग समाजाच्या माध्यमातून ज्या काही मागण्या घेऊन इथे आलेल्या आहेत, या सर्वांचं या ठिकाणी मी संजयजी फाजगे, लहुजी शक्ती सेना पुणे जिल्हा युवक अध्यक्ष या नात्याने सहर्ष स्वागत करतो.
चॅनल ओपन करा.
मरण मारून पुढे निघाले गर्वता याचा कोण हरी, मरण मारून पुढे निघाले गर्वता याचा कोण हरी, रणफंदीची जात आमुची कोण आम्हा भयभीत करी, कोण आम्हा भयभीत करी.
व्हॉट्सअपला बातमी कुठं आपली? कोणती पण एखादी बातमी ओपन करा.
मित्रांनो, मातंग समाजाच्या विविध मागण्या समोर ठेवून लहुजी शक्ती सेनेचे कार्याध्यक्ष आणि या शिरूर नगर परिषदेचे विद्यमान नगरसेवक, आमचे सहकारी मार्गदर्शक मित्रबंधू सन्माननीय दादाभाऊ लोखंडे गेले 3 दिवस झाले या शिरूर शहरामध्ये उपोषणाला बसलेले आहेत. पण दुर्दैवाने मला इथं सांगायचं आहे, शिरूर नगर परिषदेच्या कुठल्याही कार्यकर्त्यांनी त्यांचं गंभीर असं घेतलेलं नाही.
बंद करा आवाज. नाही नाही ही
मला इथं अभिमानाने सांगायचंय, जोपर्यंत दादाभाऊ लोखंडे यांच्या मागणीला मान्यता मिळत नाही, जोपर्यंत लहुजी शक्ती सेनेच्या मागणीला मान्यता मिळत नाही, तोपर्यंत याच्याही पेक्षा तीव्र आंदोलन या ठिकाणी करणार आहोत.
ही शेअर करा.
आता हे एक क्षणिक लाक्षणिक आंदोलन असेल, परंतु भविष्यात उद्या जर का लहुजी शक्ती सेनेच्या मागण्याला, जर का दादाभाऊ लोखंडे साहेब यांच्या मागण्याला मान्यता मिळाली नाही, तर शिरूर नगर राष्ट्रीय महामार्गावर 17 कमान पुणे या ठिकाणी लहुजी शक्ती सेना राज्य शाखेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल.
शेअर करा सगळं.
मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे, आम्ही सतत म्हणत असतो शाहू फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र.
ग्रुपला नाही.
मित्रांनो, नुकताच आपण भारतीय स्वातंत्र्य 78वा स्वातंत्र्य दिन साजरा केला.
कुठे पालखी?
छत्रपती शिवाजी महाराजांनी 16व्या शतकात दीनदलित, शोषित, पीडित, वंचित बहुजनाला एकत्र करून स्वराज्याची मूठ बांधली. परंतु या ठिकाणी दुर्दैवाने मातंग आणखी उपेक्षितच राहिला.
याचा नंबर घ्या, ह्याच्यावर पाठव.
गावकुसाबाहेर राहणारा हा मातंग समाज छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यापासून अगदी खांद्याला खांदा देऊन लढणारा समाज आहे. परंतु दुर्दैवाने हे नगर परिषदेचे पदाधिकारी असतील, पोलीस प्रशासन असेल किंवा काही राजकीय पॉलिटिकल व्यक्तिमत्व असेल, त्यांच्या केवळ मनगटशाहीमुळे मातंग समाजाला आजपर्यंत न्याय मिळालेला नाही. जोपर्यंत मातंग समाजाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आंदोलनाची ज्योत, क्रांतीची ज्योत, तीव्र निदर्शनाची ज्योत ही कायम तेवत राहणार आहे. मित्रांनो, तुम्हाला मला सांगायचं आहे की इथेच पडला बाण खिंडीला बाजीप्रभूच्या छातीचा, इथेच फुटली छाती बजना दिमाग हरला जातीचा, आठवण येता अजून येतो खिंडीचा दाटून गळा, विशाल गडाच्या विशाल भाली, रक्तचंदनी फुले टिळा, थरथरती कर्म दुर्जनांचे सावलीत तुझ्या विसावताना, थरथरती कर्म दुर्जनांचे सावलीत तुझ्या विसावताना, लाजही शरमते कित्येकदा माणुसकीला ओरखडताना, माणुसकीला ओरखडताना. जणू का मला या ठिकाणी आवर्जून सांगायचंय, या नगर परिषदेचे सर्व कर्मचारी, सीईओ, त्यांच्यानंतर जे काही रिस्पॉन्सिबल अधिकृत अधिकारी असतील त्यांनी अजूनही या आंदोलनाचा म्हणावा असं पाठबळ दिलेलं नाही, म्हणावा असा दुजोरा दिलेला नाही. जोपर्यंत या ठिकाणी सीईओ साहेब किंवा त्या ठिकाणचा त्या लायक रिस्पॉन्सिबल अधिकृत अधिकारी येत नाही तोपर्यंत चालता मातंग समाज इकडे तिकडे हलणार नाही. लहुजी शक्ती सेनेचा धन्यवाद. क्रांतिकारी जय लहुजी.
यानंतर युवा नेते नाही बोला तुम्ही, 2 मिनिटाचे बोलणं झालंय ते सांगा.
पाणी दे रे. रिस्पॉन्सिबल अधिकारी
2 तास आपण थांबू शकतो का? कारण आपला माणूस 3 दिवस झाला बसलाय. त्यांना माहिती होतं ना काय चाललं.
बोलू द्या ना पहिल्यांदा, थांबा जरा.
बोला तुम्ही.
नागरी साहेब 2 मिनिटं बसा, बोलू द्या, नंतर काय निर्णय असेल तो घेऊ. बोलताय ना. यानंतर बंटी भाऊ जोगदंड विनंती करतो की आपण दोन शब्द व्यक्त करावे. सर्व महापुरुषांना सर्वप्रथम वंदन करतो.
अहो मॅडम, साहेब, आमच्या स्टेजवर, मांगाच्या स्टेजवर.
माझ्या आधी सगळ्या गोष्टीचा उल्लेख केलेला आहेच.
अहो, अजूनही काल आले तर काय झालं? काल वरती
मी आपल्याला सांगू इच्छितो.
तुम्ही आज उद्यापणा करीता का आम्हाला? अहो, तुमच्या नगरपालिकेत तिथं 1000, 2000 येतो, 9-11ला.
सरकारी कामात 6 वाजता बंद होते, 9 वाजता आणि यांना
काल सर
एकदम बरोबर व्यक्त करूया. ऐका ना, व्हाईस सीओ आहे एवढंच गरजेचं.
सर आले.
आमच्या भावना व्यक्त करू द्या.
लोकशाहीर अण्णा भाऊ साठ्यांचा. आपला जास्त वेळ घेणार नाहीये.
दादा,
माझ्या आधी आदरणीय नेते सन्माननीय फासगे सर यांनी या सगळ्या गोष्टीची व्यथा मांडलेली आहे. खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांचे लाडके नेते आणि लाडके नेतृत्व आदरणीय दादाभाऊ लोखंडे मातंग समाजाच्या मागण्यांकरिता, मातंग समाजाच्या हिताकरिता आज स्वतःच्या शरीराची कसल्याही गोष्टीची पर्वा न करता त्या ठिकाणी आज तिसरा दिवस उपोषणाला बसले. गांभीर्याची गोष्ट आहे, या सरकारी यंत्रणेतल्या लोकांना जर दुपारी जेवणाची सुट्टी झाली आणि 2 मिनिटं लेट झालं तर हे आपलं काम थांबवतात. आणि आज माझा माणूस 3 दिवस झालं त्या ठिकाणी उपाशी पाण्याने बिगर अन्न पाण्याचा तिथं बसलेला आहे. या सीओ मॅडम त्या ठिकाणी येतात आणि स्टेजच्या खालून येऊन आमच्या नेत्याला बोलतात, आमचा नेता तुम्हाला एवढा हलका वाटला का काय? अरे 50 ते 60 हजार मातंग समाज या तालुक्यामध्ये आहे आणि या तालुक्यामध्ये असताना तुम्हाला आमच्या मतं चालतात. अरे तुम्ही नोकर म्हणून आमच्यासाठी काम करत असताना आमचा माणूस तिथं मृत्यूशी झुंज देत असताना तुम्ही त्यांच्या खालून बोलता का? ही तुमची प्रशासनाची परिस्थिती आहे का? मी तुमच्या सर्व प्रशासनाला जागा करतो, हे ध्यानात घ्या. मातंग समाजाला हलक्यात घेऊ नका, तो जर झाल्याशिवाय राहणार नाही. अरे तुम्ही शिरूर मर्यादित आम्हाला धरू नका, महाराष्ट्र पेटवल्याशिवाय राहणार नाही. जात माझ्याची आहे, लहुजी बाबांचं रक्त आमच्यामध्ये आहे, छत्रपतींचे संस्कार आमच्यामध्ये आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आमच्यामध्ये आहे. सगळ्या महापुरुषांना वंदन करून त्यांचे विचार घेऊन चालणारी आमची जात आहे. आणि आमच्या जातीला आज शिरूर तालुक्यासारख्या महाराष्ट्रातल्या विकसनशील शहरामध्ये साधं स्मारक नाही आमच्यासाठी बसायला, निंदनीय गोष्ट आहे. आणि तुम्ही आरक्षित नाही म्हणून सांगता का? अरे बाबासाहेबांनी आम्हाला आरक्षित करून दिलं आणि तुम्ही कोण मागणार नाही? ध्यानात घ्या, आजची फक्त ठिणगी आहे. जर हा जाग झाला तर तुम्हाला पेटवल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही फक्त ती लिंक शेअर करा ना तुम्ही सगळ्या ग्रुपला. खाली टाका डायरेक्ट.
एवढं बोलून थांबतो. काय?
धन्यवाद किरण भाऊ, धन्यवाद किरण भाऊ. किरण भाऊने अगदी थोड्या आणि बोलक्या शब्दात आपल्या व्यथा मांडलेल्या आहेत.
लिंक त्याला शेअर करा ना. ते पकडा तुम्ही असं लिंक वर येते का त्या बटनाला?
मला खात्री आहे या सन्माननीय अधिकारी आजच्या आंदोलनाचे नक्कीच नोंद करून घेतल्याशिवाय राहणार नाही.
बोट नाही आलं पाहिजे ना. हा, नाही येत. खालून येतो कॅमेरा.
यानंतर आमचे सहकारी मित्र आणि लहुजी शक्ती सेनेचे माजी शहराध्यक्ष सन्माननीय बंडीजी जोकर यांना मी विनंती करतो, त्यांनी दोन शब्द मांडायचे.
उद्या नाही साहेब, संध्याकाळी उद्या कोण बघायला मोर्चा आहे? तिथं तीन तीन आत्मा तुटतोय आमचा. अजिबात नाही. अहो, हे बोलणं सोपं आहे तुम्हाला.
एक मिनिट, एक मिनिट मला बोलतो, मी बोलतो.
तिथं माणूस बसलाय, काय सांगता येईल तिकडे माणूस घ्यायला जमणार नाही आम्हाला ते.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट साहेब, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांबा, सगळ्यांनी थांबा. Let me complete, let me complete, थांबा एक मिनिट, एक मिनिट,
विषय तुमचा पुढचा बोलू शकतोय, तुम्ही त्याची करू नका.
थांब ना, आता हे नेते मंडळीच बंद करतो.
एक मिनिट, एक मिनिट साहेब. आज तिसरा दिवस आहे. दादाभाऊ लोखंडे यांची तब्येत नाजूक होत चाललेली आहे. अनफॉर्च्युनेटली जर त्यांच्या तब्येतीला जर काही जर झालं, अनफॉर्च्युनेटली त्यांच्या तब्येतीला जर काय झालं तर त्याला रिस्पॉन्सिबल केवळ आणि केवळ शिरूर नगर परिषद आहे का याची सर्वांनी या ठिकाणी
अहो, माझ्या स्टोन आहे, लक्षात घ्या. पुन्हा झोपटल्याला आम्ही संविधानाच्या माध्यमातून शांततेमध्ये आंदोलन करतोय
नाही तर येऊच नका म्हणा तुम्ही. तुमचा माणूस घेऊन या,
साहेब. आमचं शांततेमधलं आंदोलन आहे.
माणूस घेऊन या तुमचा. जसं काल वागले तसं आज वागा म्हणा.
पण एक लक्षात घ्या, परिस्थिती समजून घ्या साहेब, आमचे तंत्र समजून घ्या. आज जो माणूस आहे ना, त्या माणसाला किडनी स्टोनचा खूप त्रास आहे, तरी सुद्धा तो तिथं झोपलाय. साधारण परिस्थिती पाहता त्याला झोपता सुद्धा येत नाही.
जबरदस्त.
तुम्ही स्वतःचा जर माणूस घरातला 2 दिवस आजारी पडला तर परिस्थिती काय बरं पहा
मराठी होतंय मराठी होत ना.
स्वतः
बाया आपल्या शांत आहे, यांनी काल
साहेब.
महाराष्ट्रात सगळीकडे तुम्हाला माहिती आहे, सोशल मीडिया वगैरे सगळीकडे कार्यरत आहे.
माणसाला तासभर पाण्याचा घोट नसल्यावर माणसाचा जीव कसा विचारतो. 3 दिवस झाला तो माणूस तिथं पडला, तुम्हाला जरा लाजा वाटेना अजिबात.
यांना 4 तास पाणी नेऊ नका, मग यांना कळेल पाण्याला महत्व देवाचे.
मराठी का
यांना ठेवा इथं बॅग पॅक करून सगळं नेऊन.
होते होते ते सतीश. हे तर पापा म्हणजे लिंक पाठवा.
ठीक आहे, मॅडम डिसिजन घेताय तर म्हणा तुम्ही कशाला येताय?
हे ना. हा, कॉपी करा त्याला.
एक ध्यानात घ्यायचं म्हणावं, झोपडपट्टी नगरपालिका वाले लागले.
खाली केलं. ते टाईप करतील खाली.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, राज्यघटनेचे
त्यांना तेवढं ते लिंक टाईप करून द्या. पाठवा त्यांना.
एक दिवस माझं लय पटलंय पडले तर नुसतं पाणी फटकन येते.
शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासाठी आपण सगळे इथं मातंग समाज सर्वच जमलेला आहे लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं. मित्रांनो, 2 दिवसापूर्वी उपोषणाला ज्या टायमाला बसायचं होतं त्या टायमाला नगरपालिकेने पत्र देऊन सांगितलं की बसू नका.
इकडे पाठवले त्यांना. पाठवले.
ज्या टायमाला बसले त्या टायमाला नगरपालिकेने 2 दिवसामध्ये एकही तिथे नाही बघितलं.
पकडे. मोबाईल खाली.
अधिकाऱ्यांना फोन केला, अधिकाऱ्यांचा फोन येतो की मी सणासाठी मी घरी गेले, बाबा तुमचा सण आहे, आमचा सण नाही का? त्या टायमाला रात्री काही अधिकाऱ्यांनी दादा भाऊंकडनं सही करून घेतली की या नगरपालिकेच्या जुन्या नगरपालिकेच्या समोर उपोषणाला बसता येत नाही. साहेब, तुमचा 9/11/2021 ला ठराव झाला लागतं की तो उपोषणाला बसायचं नाही म्हणून. 2021 पासून तर 2024 पर्यंत 10 ते 15 आंदोलन झाले, दोन उपोषण झाले, त्यांना तुम्ही पत्र नाही दिलं ना, म्हणजे तुम्ही हे मुद्दाम मातंग समाजाचा छळ लावलेला आहे. समजू की हा समाज जेवढा या समाजाचा इतिहास आहे साहेब, जर हा समाजाने जर एखाद्याला श्राप दिला ना तर त्याचा वाटोळं झाल्याशिवाय
वाटोळच करू आपण.
त्याच्यामुळे सांगतो, त्या समाजाचा तुम्ही छळ करू नका. त्या शिवबाबांशी तुम्ही संपर्क साधा, त्यांना बोला, त्यांना लवकरात लवकर.
याच्यावर लिंक सेंड करू मग.
हे आता फक्त ट्रेलर आहे, पिक्चर आधी बाकी आहे. आणि सुरू असतात सगळं पूर्ण जबाबदारी जर त्या उपोषण करतात. आमच्या नेत्याला जर काहीतरी झालं त्याची जबाबदारी फक्त आणि फक्त नगरपालिका प्रशासन राहील. आणि लक्षात राहून द्या, हा मातंग समाज जर पेटला तर एकालाही सुट्टी दिल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय लोक.
गरिबाच्या.